आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433.
Maharashtra राज्य लाड सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष, माजी खासदार कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील यांचे सहकारी आणि लोणी येथील मैड ज्वेलर्सचे मालक सोपान काका निवृत्ती मैड यांचं वयाच्या 88व्या वर्षी वृद्धापकाळानं निधन झालंय. त्यांच्या मागे 2 मुले, 6 मुली आणि नातवंडे असा परिवार मोठा परिवार आहे. ते लोणी पंचक्रोशीत सोपान काका नावाने परिचित होते. माजी खासदार कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील यांच्या कार्यकाळात ते त्यांचे जवळचे सहकारी म्हणून परिचित होते. लोणीसह परिसरातील गावातील विविध प्रश्न सोडवण्यासाठी आणि राजकीय निर्णय घेण्यासाठी कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी ज्या मोजक्या सहकाऱ्यांवर जबाबदारी सोपवली त्यापैकी ते एक होते. लोणी जिल्हा परिषद गट खुल्या प्रवर्गासाठी राखीव असताना कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील यांनी त्यांना तिथून उमेदवारी दिलेली होती. ते भरघोस मतांनी विजयी झाले होते. विनोदी शैलीतील संभाषणासाठी ते सर्वदूर परिचित होते. सुवर्णकार समाजाची संघटना बांधण्यासाठी त्यांनी त्यांच्या उमेदीच्या काळात राज्यभर कार्यकाळात काही तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी धर्मशाळा उभारण्यात आल्या. सोमवार 22 जुलै रोजी लोणी येथील स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनी विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील आणि ज्येष्ठ नेते रावसाहेब म्हस्के यांची यावेळी श्रद्धांजलीपर भाषणं झाली. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दुःख व्यक्त केलंय. राहता येथील डॉक्टर मैड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर संतोष मैड व मैड ज्वेलर्सचे प्रमुख गणेश मैड यांचे ते वडील होते.
कैलासवासी काका, आमचे सहकारी सोपानराव निवृत्ती मैड सेठ या नावानं ते आपल्या या सर्व परिसरामध्ये, आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात आणि सर्व त्यांचे आप्तेष्ट नातेवाईक ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या सर्वांमध्ये अत्यंत प्रसिद्ध आणि सर्वांना हवाहवासं असणारं हे व्यक्तिमत्व होतं. खऱ्या अर्थाने निवृत्ती शेठ आणि दत्तू शेठ हे दोनच आपल्या लोणी गावामध्ये आणि प्रवरा परिसरामध्ये अत्यंत यशस्वी सुवर्णकार ज्याला आपण म्हणतो तशा प्रकारचा व्यवसाय त्यांनी या परिसरामध्ये केला. त्यांनी सर्वांचाच, खासदारांचा नाही तर सर्वांचाच विश्वास निर्माण केला आणि हे विश्वासाचं गमक आज सर्वजण त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी करतायत. सुवर्णकारांचा व्यवसाय आता इतका मोठा लोणी गावामध्ये आणि प्रवरा परिसरामध्ये वाढलेला आहे. नवीन नवीन त्याच्यामध्ये ॲडिशन डायमंड असेल, इतर ज्वेलरी असेल, या सगळ्या कामामध्ये मोठा व्यवसाय त्यांनी या ठिकाणी सुरू केला. माझा आणि त्याचा सोपान काकाचा संबंध आम्ही हायस्कूलमध्ये पुण्याला बरोबर होतो. सोपान काका मैड आणि देवराम शेठ मैड त्यांचे धाकटे बंधू. आम्ही सर्वजण हायस्कूलला आणि कॉलेजपर्यंत पुण्यामध्ये बरोबरच असायचो आणि सर्व शिक्षण त्यांनी पूर्ण केल्यानंतर आमचं नंतर आम्ही जास्त पुढे थांबलो, परंतु ते लवकर उद्योग व्यवसायाच्या निमित्ताने गावात आले आणि एक चांगला प्रकारचा व्यवसाय या ठिकाणी सुरू केला. Maharashtra त जी सुवर्णकारांची संघटना आहे त्या सुवर्णकार संघटनेचे ते अध्यक्ष होते. त्र्यंबकेश्वर असतील किंवा जे धार्मिक क्षेत्र ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी सुवर्णकारांची व्यवस्था व्हावी, जाण्या येण्याच्या दृष्टीने व्यवस्था व्हावी आणि अडचणीच्या काळामध्ये, सुवर्णकारांच्या अडचणीच्या काळामध्ये त्यांच्या या संघटनेच्या मार्फत सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारचे सहकार्य मदत केलं. ठिकाणं गेलेले आहेत. मला निश्चित वाटतंय की त्यांना परमेश्वर चांगल्या प्रकारचं स्थान दिलेलंच असेल. शेवटी माणसाचं जे काही संचित आहे ते संचित भविष्य काळामध्ये आपल्याला उपयोगाला येत असतं. या जीवनामध्ये आपण काय करतो ते पुढच्या जीवनामध्ये त्याच्यासाठी निश्चितपणे कामाला येतं, अशा प्रकारचा अनेकांचा अनुभव आहे. आणि म्हणून चांगली चांगली भले भले माणसं ज्यावेळेला या आयुष्यामध्ये त्रास होतो त्यावेळेला असं म्हणतात की हा इतका चांगला मनुष्य आणि याला एवढा त्रास का होऊन राहिला, कारण त्याचं पूर्व संचित असतं. आणि म्हणून भविष्य काळामध्ये जर यशस्वी जीवन जगायचं असेल, करायचं असेल, चांगल्या ठिकाणी आपल्याला सर्व अर्थाने यशस्वी व्हायचं असेल, कौटुंबिक, सार्वजनिक, राजकीय, सामाजिक सर्व क्षेत्रामध्ये काकाने खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. आणि माझा तर एक दोस्त होता, खूप शेवटपर्यंत आम्ही काम केलेलं आहे. मी त्याला आदरांजली वाहतो आणि थांबतो.
खरं तर आत्ताच साहेबांनी त्यांच्या संदर्भात सर्व माहिती सांगितली.
सोपान काकाचं आणि गावाचं जे नातं होतं हे आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही. पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील असतील, सिंधुताई विखे पाटील असतील, नेहमीच घरी जाणं येणं आणि चेष्टा मस्करीपासून हे काकांचं वागणं असायचं. खरं तर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाल्यानंतर काकांनी जे जिल्हा परिषद सदस्य म्हणून जे गावामध्ये काम केलेलं आहे, निश्चितच त्यांचं मार्गदर्शन मला लाभलेलं होतं. आणि कुठे काय अडचणी येतात काही नाही, कारण माझ्या लग्नाला मुलगी बघण्यापासून तर सुजे होण्यापर्यंत हे काम त्यांनी पूर्ण केलेलं होतं. आणि काय म्हणायचे की कोपरगावच्या मुली लोणींना सोडत नाही, कारण मस्के परिवारामध्ये आणि विखे परिवारामध्ये सर्व कोपरगाव तालुक्यातल्या मुली असल्यामुळे नेहमीच चेष्टा मस्करी करायचे. परंतु पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभवी ज्ञान जास्त महत्त्वाचं असतं आणि ह्या अनुभवाचे धडे त्यांनी आम्हाला दिलेले आहे. त्यांच्या जाण्याने निश्चितच गावाला तर दुःख झालेलं आहे. शिर्डी मतदारसंघाच्या वतीने, विखे पाटील परिवाराच्या वतीने व आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करते. गणेश असेल, संतोष असेल, सर्व त्यांच्या कन्या असतील, यांना जे दुःख झालेलं आहे हे दुःख सहन करण्याची ताकद परमेश्वर त्यांना द्यावी असे मी साईचरणी प्रार्थना करते. माझे दोन शब्द संपले.
रात्री आपल्याला सोडून गेले आणि काकांचं जाणं म्हणजे या परिसराच्या दृष्टीनं एक खऱ्या अर्थानं सामाजिक कार्यकर्ता, व्यावसायिक नेता, एक आदर्श कुटुंब करता हा आपल्याला सोडून गेला. काकांचा आणि माझा परिचय शालेय जीवनापासून हा झाला आणि तो वृद्धिंगत प्रवरा बँकेच्या माध्यमातून सोपान काका त्यावेळेस प्रवरा बँकेचे व्हॅल्युअर म्हणून सातत्यानं माझ्याशी आणि बँकेच्या माध्यमातून संबंध येत गेला. एवढंच नाही तर आमच्या कौटुंबिक जडणघडणीत सुद्धा काकांचा फार मोठा सहभाग होता. काका एक आदर्श व्यावसायिक, आपल्या दुकानामध्ये आलेला कोणत्याही ग्राहकाला काकांनी हसवल्याशिवाय किंवा त्याच्याशी हितगुज केल्याशिवाय किंवा त्या ग्राहकाला आपल्या कुटुंबातील सर्वच व्यक्तींना काका ओळखतात अशा प्रकारची वागणूक काकांच्या माध्यमातून मिळत असायची. मग ती महिला असो, पुरुष असो, आणि स्पष्टपणाने ते सांगतही असायचे की आम्ही आमच्या बहिणीचं सुद्धा घेतल्याशिवाय काढल्याशिवाय राहत नाही, तर तुझं तर काय. ते ग्राहकाला आपलंसं करण्याच्या दृष्टीनं काकांनी सातत्यानं व्यवसायाच्या माध्यमातून समाज जोडत नेला. समाजामध्ये काका एक आदर्श व्यावसायिक म्हणून पुढे आले.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.